चिल्ली इजारा येथील फार्म हाऊसवर सहा अज्ञातांचा सशस्त्र दरोडा,दोन महिलांवर हल्ला करीत अडतीस लाखांची रोकड व सोने घेऊन दरोडे फरार. बातमी यवतमाळ महागाव. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियांच्या शेतात नऊ जून रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजताच्या दरम्यान पाच ते सहा अज्ञातांनी तलवारीचा व पिस्तूल धाक दाखवून दरोडा टाकून मारहाण करून शेतातील कापूस विकून आणलेले पैसे व पहिले शिल्लक असलेली रक्कम जवळपास पंच्याऐंशी लक्ष रुपये नगदी व घरी असलेल्या दोन बहिणींच्या अंगावरील अंदाजे पंधरा ते वीस तोळे सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार S M Jadhav, A P I Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करत आहेत.
प्रकरण घडलं हे?
सव्वा बारा वाजता.
केव्हा?
रात्रीला सव्वा बारा वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर पंच्याऐंशी लाख रुपये गेली.
नगदी?
हं.
हां.
आणखी आज ताई सांगते वीस तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हं. हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया चिल्ली आहे चिल्ली.
कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या को भाषेत कोणी बोलले ते?
हिंदीमध्ये म्हणजे अं, हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते अं, म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
हां. काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
अं, ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, चार महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण या अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या ते आपल्या लोकांचे उतरवत येते ना दहाव्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या.
हां.
ते चेक घेऊन गेले, तर चेक नेलं हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. त्या छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.